नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री अतिशा नाईक यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. अतिशा नाईक यांचा जन्म 22 मार्च 1968 रोजी मुंबईमध्ये झालेला आहे. मासिक पाळी, हिंदी चित्रपट ते मानधन, वैयक्तिक आयुष्याबद्दल भरभरून बोलली अतिशा नाईक. एका मुलाखतीदरम्यान अतिशानं तिच्या आयुष्यात आलेल्या अनुभवांबद्दल सांगितलं. मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीस आलेली अभिनेत्री अतिशा नाईक ही तिच्या अभिनयानं नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकते. अतिशानं sukh mhanje knni kay ast, Sundara Manamadhe Bharli यासारख्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अतिशाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेकांना माहीत नसेल. एका मुलाखतीमध्ये तिनं आयुष्यात आलेल्या अनुभवांबद्दल सांगितलं. अतिशानं तिच्या वडिलांबाबत सांगितलं. ती म्हणाले की मी माझ्या वडिलांसोबत कोणत्याही विषयावर बोलू शकत होते. मला जेव्हा पहिल्यांदा मासिक पाळी आली होती तेव्हा मी सगळ्यात आधी माझ्या वडिलांना सांगितलं होतं. मानधनाबाबत अतिशानं सांगितलं, मी गुड बाय डॉक्टर नावाच्या नाटकात काम करत होते. त्या नाटकाचे पैसे माझ्या आईकडे असायचे. एका प्रयोगाला माझे वडील माझ्यासोबत आले तेव्हा नाटकाचं मिळालेलं मानधन आम्ही एका कॅन्सर पेशंटला दिलं होतं. Wake Up Sid या हिंदी चित्रपटामध्ये देखील अतिशानं काम केलं आहे. या चित्रपटाबाबत अतिशानं सांगितलं, मला ऑडिशनसाठी फोन आला होता. धर्मा प्रोडक्शन ऐकून मी गेले. तेव्हा शूटिंग करत असताना आयन मुखर्जी मला सीन दाखवत होते. रणबीर कपूर खाली बसला होता. तो कसलाच टँट्रम दाखवत नव्हता. Sundara Manamadhe Bharli ही मालिका का सोडली यावर तिनं उत्तर दिलं, माझी आई 86 वर्षांची होती. ती फेब्रुवारी महिन्यात गेली. जेव्हा मी त्या मालिकेत काम करत होते त्यावेळी ती खूप आजारी असायची. मी शूटिंग करत असताना नाशिकमध्ये राहत होते. मी आईच्या हाकेच्या अंतरावर असावं असं मला वाटत होतं, त्यामुळे मी ती मालिका सोडली. अतिशानं गंगूबाई काठियावाडी, लफंगे, परिंदे यासारख्या हिंदी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. तसंच तिने सॉरी रॉंग नंबर, जाऊबाई जोरात, वाडा चिरेबंदी या नाटकांमध्ये देखील भूमिका साकारलेल्या आहेत. मराठमोळ्या अतिशा नाईक हिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. Sundara Manamadhe Bharli या मालिकेत इंदूची भूमिका तिने साकारली होती. मालिकेत तिच्या अभिनयाचं खूप कौतुक झालं. अतिशा यांना एक मुलगी आहे. अतिशा म्हणाल्या, मी मुलीच्या कोणत्याच गोष्टीत लुडबुड करत नाही. मी तिला म्हणते, तुला जे वापरायचं ते तू वापर. कॅरी करू शकतेस का तर बघ, कॅरी करू शकत नसशील तर ती तुझी जबाबदारी आहे. मग कोणी छेड काढली, जर तुम्हाला त्रास दिला तर त्याचा प्रतिकार करण्याची ताकद आहे का? ती असेल तर कशातही तुम्ही कम्फर्टेबल राहू शकता. पुढे त्या म्हणाले, मी माझ्या मुलीबरोबर फिरताना अनेकदा बघितले की तिच्याकडे पाहताना लोकांच्या नजरा वाईट असतात. असं जाहीरपणे बोलल्याबद्दल सॉरी, पण खरंच असं घडलेलं आहे. एकदा तर मी एकाला बोलले होते, अरे समोर बघ खड्डा आहे, मागे तिच्याकडे बघतो या नादात पडशील असं मी म्हणाले. म्हणून मी फक्त मला सांगू शकते, इतर कुणालाही म्हणू शकत नाही. आपण काय घालायचं, कसं राहायचं याबद्दल आपला निर्णय आपण घेतो, तर मुलगी स्वतंत्रपणे तिचा निर्णय घेते, असंही अतिशा यांनी नमूद केलं. sukh mhanje knni kay ast या मालिकेमध्ये मंगल हे पात्र अतिशानं साकारलेलं होतं. मंगल हे पात्र म्हणजे जयदीपची आई. जयदीपच्या आईची एंट्री मालिकेत पाहायला मिळाली होती.
अतिशा नाईक यांनी आजवर अनेक मालिकांमध्ये नकारात्मक भूमिका साकारल्या आहेत आणि त्यांच्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं आहे. मराठी चित्रपट मालिका अभिनेत्री अतिशा नाईक यांनी आजवर विनोदी तसेच गंभीर स्वरूपाच्या भूमिका साकारलेल्या आहेत. हसा चकट फू, घडलंय बिघडलंय, अशी ही श्यामची आई, बनमस्का, Ghadge and Suun अशा मालिकांमधून त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या. अतिशा नाईक ह्या एक परखड मत मांडणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या भूमिका देखील तशाच स्वरूपाच्या असतात. अतिशा नाईक सांगतात, आपल्या सावळ्या रंगाचा मला कुठेही कमीपणा वाटत नाही. उलट या रंगावर माझं प्रेम आहे असं त्या म्हणतात. माझ्या आईबाबा सावळे होते. मी जर गोरी झाले असते तर माझ्या आईवर चारित्र्याचे शिंतोडे उडले असते. त्यामुळे मी काळी सावळी बेस्ट आहे आणि मी माझ्या रंगावर भयंकर खुश आहे. गोरं होण्यासाठी मी आजपर्यंत कुठलीही क्रीम लावलेली नाही, असं त्या आपल्या रंगाबद्दल बिनधास्त बोलतात. अतिशा नाईक 8 वर्षाची होती तेव्हापासून तिने बालकलाकार म्हणून गुड बाय डॉक्टर या मराठी नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केलं. महेश मांजरेकर यांच्या प्राण जाए पर वचन न जाए या हिंदी चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. तिने राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या Deool चित्रपटात एका महिलेची सरपंचाची महत्त्वाची भूमिका साकारली होती. आभाळ माया, मधू इथे आणि चंद्र तिथे, Dilya Ghari Tu Sukhi Raha, घडलंय बिघडलंय, फू बाई फू, Sundara Manamadhe Bharli, ह्या गोजीरवाण्या घरात, Ghadge and Suun, बनमस्का, मानसीचं चित्रकार तू, पुढचं पाऊल, स्वप्नांच्या पलीकडले इत्यादी मराठी मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे. याचबरोबर तारक मेहता का उलटा चष्मा, एक पॅकेट उमेद इत्यादी हिंदी मालिकांमध्ये ती दिसली. मंथन एक अमृत प्याला, बंदुक्या, सलाम आणि Deool या मराठी चित्रपटातील तिच्या अभिनयाचं प्रेक्षक आणि समीक्षकांनी भरभरून कौतुक केलं. 2018मध्ये अतिशाने संस्कृती कलादर्पण पुरस्कार सोहळ्यात अशी ही श्यामची आईसाठी अटेन्शन कॅचिंग ॲक्ट्रेस अवॉर्ड जिंकला. 1999मध्ये तिने अल्फा TV Marathi show आभाळ मायाद्वारे टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केलं होतं. नंतर 2008मध्ये ती एक पॅकेट उमेद या TV शोमध्ये दिसली, ज्यामध्ये तिने सुंदरीची भूमिका साकारली होती. श्वानप्रेमी म्हणून त्यांनी एक वेगळी ओळख जपलेली आहे. एका मुलाखतीत अतिशाने याबद्दल बोलताना सांगितलं की मला कुत्र्यांची खूप आवड आहे. माझ्या घरी पण एक कुत्रा आहे. आमच्याकडे सेटवर 3 कुत्रे आहेत. सेटवर एक कुत्रा येत होता. मी त्याचं नाव बंड्या ठेवलं. काही दिवसांनी दुसरा कुत्रा आला. ही त्याची मैत्रीण होती म्हणून मी तिचं नाव बबली असं ठेवलं. आणि मग तिसरा आला, खूप शांत, म्हणून मी त्याचं नाव मंजुळा असं ठेवलं. आमच्या सेटवर सध्या माझ्याभोवती 3 कुत्रे आहेत. अतिशा ही कॉलेज मेंटॉरही आहे. ती MGM college of journalism and mass कम्युनिकेशनमध्ये चित्रपट विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते. अतिशा नाईकला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.